नाशिकच्या वडागरी येथून देवदर्शन करून शहराच्या दिशेने नागपूर मुंबई महामार्गावरून भरधाव Scorpio M H twenty B C five seven five seven गाडीने पाठीमागून आयशर ट्रकला धडक दिल्याने घटनास्थळी तीन भाविक ठार तर अन्य पाच जण गंभीर जखमी झाले. ही घटना सात जून रोजी दुपारी साडेतीन वाजेच्या सुमारास शिवराई शिवारात घडली आहे. मुंबई येथील कळंबोली पोलीस ठाण्यात कर्मचारी असलेले योगेश जाधव यांचे कुटुंब व राठोड कुटुंबीय नाशिक जिल्ह्यातील वडागरी येथून देवदर्शन करून शहराच्या दिशेने नागपूर मुंबई महामार्गावरून स्कॉर्पिओ गाडीमधून येत होते. वैजापूर तालुक्यातील शिवराई गावात शुक्रवारी दुपारी साडेतीन वाजता आल्यानंतर स्कॉर्पिओने पाठीमागून आयशर ट्रकला जोराची धडक दिली. यामुळे आयशरची मागील दोन्ही चाके निखळून पडली व कारचा चकणाचूर झाला. या अपघातात आठ जण गंभीर जखमी झाले. दरम्यान महामार्ग पोलिसांनी रुग्णवाहिकेतून सर्व जखमींना वैजापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले असता यातील तिघांना तपासून डॉक्टरांनी मृत घोषित केले, तर अन्य पाच जणांना प्रथमोपचार करून शहरातील घाटी रुग्णालयात हलवण्यात आले आहे.